हे काकू रोजच येते आणि रोजच मला काय पाहत राहते काय माहिती. जाऊ दे, त्यांच्याकडे लक्ष द्यायला पुरते का?
बाई, त्याजवळ गोळी आहे काय बाई?
ते सगळं ठीक आहे, पण मला एक सांग, तू मला रोज येता जाता काऊन पाहतं?
बाई, तुझ्यासारखीच मला एक पोरगी होती हो बाई.
होती? म्हणजे आता कुठे आहे मग ते?
माया पोरीले म्या एवढं लाडानं वागवलं बाई, तिची हरेक इच्छा पूर्ण केली, तिचं शिक्षण केलं, ते मागेल ते दिलं हो बाई. पण तिनं तिच्या मनाचं पोरग केलं बाई आणि पळून गेली हो बाई, मले न सांगता.
अहो काकू, मग तुम्ही तिची पळून जायची वाट कायले पाहिली? तुम्हीच तिचं लग्न लावून द्यायचं होतं ना, तुम्ही तर समजून घ्यायला पाहिजे होतं.
आज ना उद्या तर म्या तिचं लग्न करूनच दिलं असतं, पण तिचं शिक्षण अपुरं राहिलं होतं ना, तिनं मधातच शिक्षण सोडून गेली ना बाई. ते म्या लग्न तर करून दिलंच असतं तिचं. पोरीनं स्वतःच्या पायावर उभं राहायचं, शिक्षण पूर्ण करायचं, मग ह्या लग्नाच्या गोष्टी नंतरच्या असतात.
जाऊ दे, झालं गेलं विसरून जाय आता. पण तूच तिला एखादा फोन करून देत जाय ना, एखादा तूच फोन करशील तर ते बोलन तुझ्यासोबत.
बाई, 2 वर्ष झाले, तिचा नंबर नाही, तिचा पत्ता नाही आहे. मी तिचा खूप शोध घेते हो बाई, पण शोधच लागत नाही. मला तिची लय आठवण येऊन राहिली. असन माई पोरगी.
बरं जाऊ द्या काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ. ते आज ना उद्या तुम्हाला भेटणारच आहे, कधी ना कधी तिचा शोध लागनच. तुम्हाला कोणती गोळी पाहिजे होती?
बाई, मले त्या पोरीची लय आठवण येते हो बाई. मले तिले विसराची गोळी दे बरं बाई एखादी, झोपच येत नाही हो बाई.
काकू, अशी कोणती तर गोळी नसते, पण इथून थोडं समोर जाऊन एक हॉस्पिटल आहे, तिथं तू जाऊन तुझा चेकअप करू शकतो.
बरं बरं बाई.
खरंच जे आई बाबा आपल्याला एवढं लहानपणापासून फुलासारखं वागवतात, आपल्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतात आणि आपणच त्यांच्यासोबत असं काय करतो? आपण जन्मल्यापासून ते आपल्या पूर्ण आयुष्याचा विचार करून बसतात आणि आपण त्यांचा थोडासा विचार करायला नको का? आई कधीच आपल्या मुलीला विसरू शकत नाही, म्हणून तुम्ही पण असं कधी चुकीचं पाऊल उचलू नका.